जी जी. भुयारी. जय जय महाराष्ट्र, जाग रे जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, जाग रे जा महाराष्ट्र माझा. जय हे, जय हे. बोला मित्रांनो, काय चाललं, काय नाही? बोला, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द. जेवण वगैरे झालं का? लाईक करा, कमेंट करा. आम्ही आलेलो आहे मळ्यामध्ये, पाणी चालू आहे का नाही बघायला. हे बघा, आपल्या सोयाबीनची गरी आहे. बोला, झालं का जेवण? लाईक करा, कमेंट करा. बोला, शेतकऱ्यासाठी. <clears throat> जेवण वगैरे झालं का मित्रांनो? सांगा, कमेंट करा, लाईक करा. आपल्या धारा चालू आहे बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला, वरती 39 जण. जेवण झालं का? बोला मित्रांनो.
सांगा, जेवण वगैरे झालं का? लाईक करा, कमेंट करा. आपण 4-5 दिवस झाले लाईव्ह नाही घेतली मित्रांनो, आज घेतली लाईव्ह आपण. चला म्हणलं थोडी लाईव्ह घ्यावा, वेळ होता. बोला, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कळू द्या लाईव्ह कुठून बघता तुम्ही. जेवण वगैरे झालं का? सोयाबीन गिबीन वगैरे काढली का तुमच्या तिकडे? कमेंटमध्ये सांगा. बोला, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. या पटापट लाईव्हला. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासाठी दोन शब्द. ते बघा आमचं गाव दिसतंय, ते बघा गाव, गाव दिसतंय मित्रांनो तिकडे आमचं. काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? मळ्यामध्ये काय कामं चालू तुमचे सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बोला, शेतकऱ्याला दोन शब्द बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. वरती 7 जण आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला, ते बघा आपली तिथे घरी आहे मित्रांनो. जय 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 का सोयाबीन बोले, सोयाबीन नीला बोले बोले. या पाहिजे तो आपण वक्कर आणलेला आहे. बोला, वरती 5 जण आलेले. पटपट या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, कळू द्या लाईव्ह कुठून बघता तुम्ही आमची.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला बोला बोला. तुमचा सपोर्ट चांगला राहू द्या मित्रांनो. ते बघा, तिथे टप आहे, तिथे आपल्याला जायचं आहे मोटर चालू करायला. ते बघा टप, टप दिसला का मित्रांनो? ते आता आपल्याला बटन दाबायचं आहे आता. हे बघा, आला टप. इथे आलोय आपण आता. ते बघा पाणी. हे बघा, आता आपण आता टप चालू. आपले दादा पालेले. धन्यवाद, धन्यवाद भाऊ. राम राम भाऊ म्हणतात. राम राम, राम राम. हे बघा, मोटर चालू करायला आलेलो आहे आम्ही मळ्यामध्ये. झाली चालू. काय चाललं काय नाही?